माणिक बाबा दिंडी वरून पंढरपूरवरून परतीची दिंडी घेऊन येत असताना त्यांचे सहकारी त्यावेळेस गाडी बैल असं काही नव्हतं, कोणतं साधनही नव्हतं. सगळा काही असा आनंदी आनंद होता. सगळी मंडळी ताराबाद या गावात सगळी मंडळी ताराबाद या गावामध्ये पंढरपूरवरून प- परतीची दिंडी घेऊन आला. त्यांच्या सवेत माणिक बाबा, धनाजी बाबा, अनेक काही वारकरी त्यांच्या सोबत होते आणि सगळी मंडळी महिपती बाबा यांच्या गाभाऱ्याजवळ आली. सगळ्या मंडळींनी संत कवी महिपती महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलं. तो आनंद असा काही आगळा वेगळा दिसत होता. जुनं ते तर सोनं. सगळी मंडळी पंढरपूर आल्यानंतर संत कवी महिपती महाराजांच्या गाभाऱ्यामध्ये भारुडाचा कार्यक्रम रंगात आला. रामचंद्र महाराज वामन वारकरी संप्रदायाचे असल्यामुळं भारूड भजन यांच्यामध्ये त्यांना खूप असा काही रंग होता आणि भारुडाला सुरुवात करून दिली आणि गावकरी मंडळी त्या भारुडामध्ये रंगून गेले होते. एकनाथ भानुदास एकनाथ एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ.
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ. हे बडी का बात हे बडी, टाळ्या वाजवायची. बात है बड़ी का बात है बड़ी, ये बात है बड़ी का बात है बड़ी. गाँव बाल बच्चे गाँव में गया तो ऊपर नहीं आया. बात है बड़ी का बात है बड़ी, बात है बड़ी का बात है बड़ी. गाँव में गया तो घोष लाया, ऊपर नहीं तो आया. बात है बड़ी का बात है बड़ी. अशा प्रकारे माणिक बाबा त्या भारुडामध्ये रंगून जायचे. बाबांच्या समयामध्ये खूप वारकरी, खूप बाबांचा समाज, बाबांनी खूप वारकऱ्यांवर खूप प्रेम केलं होतं. बाबांनी कवडी मोल जीवनामध्ये काही कमावला होता, समाज खूप कमावला होता संत कवी महिपती महाराज यांच्या आशीर्वादानं. आणि काही दिवसानंतर समाधी संत कवी महिपती महाराजांच्या मंदिराचं बांधकाम सुरू करायचं होतं. सगळे भाविक भक्त मंडळी माणिक बाबांना खूप मानत होते. सगळं बाबांनी दान दक्षिणेवर सगळं काही उभं केलं होतं. काही गावकऱ्यांमध्ये कुजबूज सुरू झाली का माणिक बाबा सगळं काही घेतात का काय, अशा विचाराने गावामध्ये कुशंका निर्माण झाली आणि होतच नव्हतं, एकदाच होऊन गेलं. अशा प्रकारे ताराबाद नगरीमध्ये खूप काही आनंदी आनंद होता. माणिक बाबासारखा हिरा त्या गावामध्ये नांदत होता. इथं घरोघरी आनंदाचं वातावरण होतं. पण एक दिवस षडयंत्र रचण्यात आलं आणि माणिक बाबाला काढून द्यायचं असा विचार मनात आला आणि काही लोकांनी खेळ मांडायला सुरुवात केली. काही मंडळी दुसऱ्या गावावरून ताराबाद या नगरीमध्ये आले आणि त्यांनी विचारलं, माणिक बाबांनी सगळं ताब्यात घेतलं, मंदिर बांधायला निघाले निघाला, सगळं काही त्यांनी सांगायचं तसंच आपण ऐकायचं का, अशा हिशोबाने. आणि त्या दिवशी तो दिवस अतिशय दुःखाचा. माणिक बाबांनी बरेचसे गावं सोडत सोडत कुठंतरी वाटलं होतं आपलंसं काहीतरी होईल, पण बाबांच्या नशिबात ते नव्हतं.
आणि मंडळी ताहाराबाद या गावामध्ये आले आणि माणिक बाबाला नाही त्या शब्दामध्ये बोलू लागले.
काय कस काय काय तुमच्या गावात माणिक बाबाचं काय
जे समोरून आले होते त्यांचा काळ काय असा याचाच होता.
महिपती बाबाचं म्हणजे आपल्या गावातून त्यांची मंदिरं बांधायची.
अहो तसं नाही डायरेक्टर साहेब.
आपण काय इथं काय कशासाठी आलोय मग?
अहो तसं नाही डायरेक्टर साहेब, आपल्या गावासाठी चांगलं आहे.
कसं आहे तिथून बीडवरून
आणि बाबांच्या मनामध्ये जे नाही, बाबांना तर माहीत पण नव्हतं काय झालंय. आणि गाव हमरे तुमरेवर आलं
वरून त्या इथे येऊन राज्य करतो काय?
आणि त्यांच्या त्यांच्या ती लागल्या गेले आणि हमरे तुमरे होऊन ते बोलू लागले.
माणिक बाबा कुठे आहे तो? तो कुठे आहे?
मंडळी माणिक बाबाकडे निघाले. गावचे कुटाळखोर बसले होते, त्यांना काही कामच नव्हते, ते कधीच चांगले बोलणार होते, कधीच नाही. आणि माणिक बाबाकडे गेले. या सगळ्या मंडळीने विचार केला आज माणिक बाबाला काढून द्यायचं. आणि बाबांसोबत काही थोडेसे त्यांचे मंडळ होतं आणि त्यांनी सांगितलं.
माणक्या तू इथं राहायचं नाही.
आणि माणिक बाबांना ते सगळं दुःख अनावर झालं. बाबांनी झोळी काढली आणि त्यांच्या पुढे एवढा काही बाबांच्या अनावर दुःख झालं. बाबांनी राग राग झोळी काढली आणि त्यांच्या पुढे फेकली. बाबांनी कपडे उतरवले, सगळं काढलं आणि ज्या वाईट वाईट शब्दामध्ये जे लोक बोलत होते सगळं काढलं. बाबांनी कपडे काढले आणि सगळं त्यांच्या पुढे उतरायला सुरुवात केली. आणि माणिक बाबांनी कपडे काढले आणि सगळे कपडे त्यांच्यावर फेकले आणि बाबा ताड ताड निघाले.
माझ्या संन्यासाचं खाल्लं तुमचं वाटोळ होणार. चला रे.
महिपती बाबांच्या चरणावर नतमस्तक झालेत बाबा. अशा प्रकारे माणिक बाबांना षडयंत्र रचलं आणि ताहाराबाद या गावातून माणिक बाबांना काढून दिलं. आता बाबांची काही लाडके शिष्य मंडळ होते, बाबांपाशी रडून सांगत होते, बाबा जाऊ नका ना. बाबांनी सगळे कपडे उतरून दिले होते. बाबांनी ताड निघून आता पुढं कुठं जाणार होते माहीत नव्हतं. माणिक बाबांनी ताराबाद हे गाव सोडलं. दर्या डोंगरातून आता हा साधू कुठं जाणार? भाविक मंडळी मागं रडत होती. ताराबाद या गावामध्ये सामसूम वातावरण झालं. माणिक बाबा गेले, माणिक बाबा गेले. ज्या लोकांनी बाबांवर खूप प्रेम केलं होतं त्या लोकांवर, भक्तांवर दुःखाचा डोंगर कोसळला होता. आमचे माणिक बाबा आम्हाला सोडून गेले. आमचे माणिक बाबा गाव अनेक अनेक त्या शब्दामध्ये ज्यांनी माणिक बाबाला काढून दिलं होतं त्यांना वाईट वाईट शब्दात बोलत होते. आणि माणिक बाबांचा प्रवास सुरू झाला. अवघ्या सत्तर पंच्याहत्तर या वयामध्ये माणिक बाबांना ताराबाद हे गाव सोडावं लागलं आणि माणिक बाबा पुढे निघाले. तर आणि काही मंडळी कोणीतरी बकरं चारत होतं, त्यांनी बघितलं हा माणूस रुसून आलाय, नेमका येडा आहे का शान आहे, विचारपूस करायला चालले. त्यावेळेस माणिक बाबा पश्चाताप म्हणून गेले आणि एका दगडावर जाऊन झोपले.
बाबा बाबा कुठले तुम्ही? कुठं चालले?
कुठं नाही, जिकडं गाव दिसन तिकडे चाललोय. तुम्ही काय करता बाळा इथं?
बाबा आमचे गाय चारतो किंवा जनावर चारतो.
रोड कुठं जातो? हा रोड कुठं जातो?
आम्हाला नाही माहिती.
परत मोठ्याने.
आम्हाला बी नाही माहिती रोड कुठं जातो.
माणिक बाबाचा असा दिनक्रम. माणिक बाबा निघाले. किती मोठं दुःख असता. एका साधूच्या जीवनामध्ये जर एवढा घडामोडी होत असत्या तर आपल्या जीवनामध्ये किती घडामोडी होत असतील. साधू संतावर त्यांनी बिचाऱ्यांनी त्यांच्या स्वतः करता काही कमावलं नाही. सगळं जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती या म्हणीप्रमाणे साधू संत आणि माणिक बाबांचं वरवंडी या गावामध्ये आगमन झालं.
बाबा वरवंडीमध्ये गेले. वरवंडी गाव असं काही लय देखणं नव्हतं. काट्या कुपाट्यामध्ये बाबांचे जेवण होतं. बाबा गेले आणि ज्या म्हसोबा वाड्याच्या कडाला म्हसोबा होता त्या म्हसोबा पैसे जाऊन पंधरा ते वीस दिवस बाबा रुसून राहिले. महिपती राया सद्गुरु राया माझा माथा तुझे पाया, धाव महिपती माझ्या आई मजला ठाव देवा पै. बाबांनी भजन कधी सोडलं नाही, पूजन कधी सोडलं नाही, कधी बाबा कुणावर नाराज झाले नाही. बाबा म्हणले हे आपले कर्म असतील, आपल्याला जड मूळ जे कांचे व्यंकटे सांडू त्या सत्कर्मी रती वाढो. अजून आपलं पुढे कुणीतरी वाट बघत असेल या हेतूने बाबांनी बाबा चालत राहिले आणि बाबा वरवंडी या गावामध्ये गेले आणि माणिक बाबा तिथे जाऊन स्थायिक झाले. अशा प्रकारे माणिक बाबा वरवंडीमध्ये आले, भगवान रामेश्वराची सेवा करू लागले. जगाने माणिक बाबाला सोडलं असेल पण माणिक बाबाने कधी देवाला सोडलं नव्हतं. आपल्या साधनेमध्ये बाबाचे काही भक्त मंडळी बाबांकडे आलेत. बाबांनी काही खाल्लेलं नव्हतं. बाबांना ते फळं घेऊन आलेत आणि आग्रह करू लागले, बाबा फळं घ्या ना.
बाबा चला आमच्या घरी, चला आमच्या घरी, तुम्हाला जेवण देतो.
बाळा, मी असं जेवण नाही करत, मी स्वतःच्या हाताने बोलून खातो.
बरोबर, चला.
असा एक साधा भोळा त्यांना वारकरी भेटला आणि त्या वारकऱ्याने बाबांना घरी नेलं. बाबांनी सोहळ्यामध्ये जेवण केलं आणि त्यांच्या गप्पा गोष्टी सुरू झाल्या.
हो, चला ना तुम्ही आमच्या दाऱ्याला उंबररेड्याला.
तुला घेऊन येतो.
तो स्वीकार करा.
नको मला, न ग मला.
घ्या, गरीबाचं घ्या,
Battery low.
गरीबाचं घ्या.
अशा प्रकारे माणिक बाबांना त्यांच्या भोळ्या भाड भाबड्या भक्तांनी बाबा उघडे फिरत होते, त्यांना त्यांच्या गरिबीनुसार बाबांना कपडे दिले. जगामध्ये खूप पैसा असतो पण पैशाला किंमत नसते. ज्यांचं मन खूप मोठं असतं त्याला खूप काही किंमत असते.
Battery low.
धन्यवाद. राहिलेला भाग पुढल्या भागात बघू.